श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि amavsya या तिथींना खूप महत्त्व दिले जाते. या वर्षाच्या शेवटच्या सोमवारी amavsya येत असल्याने त्याला somvatiamavsya म्हणतात. या दिवशी उपवास, पूजा आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाबरोबरच पितृपूजाही केली जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. याशिवाय ग्रहदोष आणि पितृदोष इत्यादींपासूनही मुक्ती मिळते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार somvatiamavsya तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होईल. यावेळी तीस डिसेंबरला somvatiamavsya आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा ते घरामध्ये आपलं काही एक ऐकत नाही, घरामध्ये भांडण तंटे करत असतात किंवा इतरही काही मुलांबाबत आपल्याला समस्या असतात. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. मग ही जी काही नजरबाधा आहे ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या घरामधील जाळी जळमटं ही आपण घराबाहेर काढायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जात असते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे, तसेच पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. तसेच गोमूत्र देखील टाकावं आणि या पाण्याने आपण फरशी पुसायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. अगदी आपल्याला रोज या वस्तू टाकून फरशी पुसणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर या वस्तू टाकून फरशी पुसली तर आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तसेच ज्यांना या वस्तू टाकून फरशी पुसणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने या दिवशी घरामध्ये सर्व ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये गोमूत्र शिंपडावं.
तसेच आपल्या मुख्य दरवाजा आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपण दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच त्याच हळदीने आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता ही नकारात्मक ऊर्जा म्हणजे नक्की कोणती, तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलाची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर हीच नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण या दिवशी उपाय करावे. तसेच आपण जर आपल्या मुलांबद्दल वाईट बोललो किंवा घरामध्ये नकारात्मक बोललो की माझा मुलगा हुशारच नाही किंवा त्याला मार्क्सच पडत नाही किंवा अगदी त्यांच्याबद्दल इतरही काही वाईटच बोलत राहिलो तर त्यांच्याबाबत तसेच होत जाते. त्यामुळे मुलांबाबत तुम्ही नेहमी सकारात्मक बोला, बघा त्यांची प्रगती ही तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. आता या दिवशी आपल्याला आपल्या मुलांची नजरही काढायची आहे. तर आता हा उपाय तुम्ही अगदी सकाळी करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय आई किंवा आजीने केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अगदी लहान मुलगा असेल, मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. विशेषतः आजारी व्यक्तींसाठी देखील तुम्ही हा उपाय करावा. आता या उपायासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. घरामध्ये अगोदरचा भात असेल, शिळा उरलेला भात असेल तर तो भात घ्यायचा नाही. या उपायासाठी आपण नवीनच भात शिजवायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मूठभर किंवा छोटीशी वाटी भरून भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात थंड झाल्यानंतर आपल्याला तो एखाद्या पत्रवाळीवरती काढायचा आहे किंवा एखाद्या द्रोणवरती, कागदावरती, पुठ्ठ्यावरती तुम्ही हा भात ठेवू शकता. आपण प्लेट देखील घेऊ शकता, पण आपल्याला हा भात बाहेर ठेवायचा आहे. आपल्याला परत प्लेट आणणे शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही पुठ्ठ्यावरतीच हा भात काढावा. त्यानंतर आपल्याला या भातावरती थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी दोन चमचे दही टाकलं तरी पण चालेल किंवा अगदी तुमच्याकडे दही नसेल तर लिंबू पिळून तुम्ही दही देखील तयार करू शकता. त्यानंतर एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं एक लवंग आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. आता लिंबू खराब झालेला लिंबू असेल तर असं घ्यायचं नाही किंवा अगदी त्याला चिरा पडलेले असतील असं लिंबू देखील आपण घ्यायचं नाही. एक पिवळ्या रंगाचा लिंबू आपण घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला अगरबत्तीची राख घ्यायची आहे. आता आपण प्रत्येकजण घरामध्ये अगरबत्ती ही प्रज्वलित करत असतो. अगदी तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करत नसाल तरी पण या दिवशी तुम्ही घरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करा. तर त्याची थोडीशी आपण राख घ्यायची आहे. किंवा जर अगरबत्ती प्रज्वलित करत नसतील तर धूप असेल तर धूपची थोडीशी राख घेतली तरी पण चालेल. ती आपल्याला त्या भातावरती टाकायची आहे. त्यानंतर आपण एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. भाकरीचा तुकडा देखील आपण त्या भातावरती थोडासा ठेवायचा आहे. अगदी चपाती ठेवली तरी पण चालेल. आता या सर्व वस्तू भातावरती ठेवल्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याची पण नजर काढायची आहे किंवा ज्याला पण नजर बाधा झालेली आहे त्या व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. अगदी मुलगा बाहेर असेल, परगावी असेल तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मुलाला पाटावरती बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करा आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता मुलाला पाटावरती बसवल्यानंतर हा जो काही भात आहे तो मुलावरून आपण पाच वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे किंवा याच्या मागे जे काही संकटे आहे किंवा जे काही आजारपण झालेलं आहे तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा भात आपल्याला घराबाहेर घेऊन जायचा आहे. अगदी तुम्हाला जर दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपण दोन वाटे तयार करायचे आहे. मुलगा जर बाहेरगावी परगावी असेल तर मुलाच्या फोटोवरून हा भात उतरून घ्यायचा आहे. उतरवताना पाच वेळा उतरवायचा आहे आणि आपल्या मनामध्ये कोणतीही नकारात्मकता ठेवायची नाही की मी हा उपाय केल्याने सर्व काही व्यवस्थित होईलच का. आता यानंतर हा भात घेऊन आपण आपल्या घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही हा भात ठेवू शकता, जेणेकरून एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल हा भात खाऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हा भात ठेवावा. जास्तही अडगळीच्या ठिकाणी हा भात ठेवायचा नाही, नाहीतर तो भात तसाच राहील. एखाद्या प्राण्याने जर हा भात खाल्ला तर आपल्या मुलावरील सर्व संकटे अडचणी हे दूर होत जातात आणि मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत जाते. आता हा भात आपण ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबत बोलायचं नाही. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.